राधानगरी धरण क्षेत्रात पडणाऱ्या पावसानं धरण ओव्हरफ्लो होऊन धरणाचे तीन दरवाजे उघडले होते. धरणातून होणारा विसर्ग आणि पडणारा पाऊस यामुळे जिल्ह्यावर पूर परिस्थितीचं सावट होतं. भोगावती नदी काठावरील काही गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं होतं. पूर परिस्थिती गंभीर बनली होती. मात्र आज पावसाचा जोर कमी झाल्यानं पूर ओसरण्यास मदत होतीये. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. गेले चार पाच दिवस सुरू असलेल्या धुवाधार पावसानं जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. राधानगरी तालुक्यातील मुख्य तीन धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडलेल्या पावसानं तिन्ही धरणांची पाणी पातळी झपाट्यानं वाढली होती. त्यामुळे राधानगरी धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे दोन दिवस सुरू होते. धरणातून होणारा विसर्ग आणि पडणारा पाऊस यामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. भोगावती नदी काठावरील गुडाळ, गुडाळवाडी, आवळी, अणाजे या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच पूरबाधितांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. सध्या या ठिकाणचं पुराचं पाणी ओसरत असल्यानं नागरिकांना दिलासा मिळतोय. आज भोगावती नदीवर असलेला शिरगाव बंधारा पाण्याखाली आहे. तर रात्रीच्या वेळेमध्ये राशिवडे, हळदी, सडोली या ठिकाणी पुराचं पाणी रस्त्यावर आल्यानं या ठिकाणची वाहतूक बंद आहे. दुसरीकडे सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. दिवसातून काही वेळा सूर्यदर्शन देखील झाल्यानं पूर परिस्थिती लवकरच आटोक्यात येण्याची शक्यता आहे.